India times news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अंबरनाथ पश्चिमेकडील नवीन भेंडीपाडा परिसरातील विघ्नेश अनिल कचरे या सतरा वर्षीय तरुणाचा लघुशंकेसाठी गेला असता नाल्यात सुरू असलेल्या विद्युत प्रवाहाच्या अनुषंगाने शॉक लागून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना समोर आली असून सदर घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून तत्काळ सदर ठिकाणी भेट देत सदर तरुणाचा मृतदेह ताब्यात घेत पुढील पोस्टमार्टमसाठी शासकीय रुग्णालयात पाठवला आहे. नवीन भेंडीपाडा परिसरातील विघ्नेश अनिल कचरे या सतरा वर्षीय तरुणाचा लघुशंकेसाठी गेले असता नाल्यात सुरू असलेल्या विद्युत प्रवाहाच्या अनुषंगाने शॉक लागून दुर्दैवी मृत्यू झाल्याच्या घटनेबाबत नवीन भेंडीपाडा परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत असून शिवसेनेचे माजी ज्येष्ठ नगरसेवक उमेशदादा गुंजाळ तसेच शिवसेनेच्या नाका कामगार कार्याध्यक्ष हमीदभाई सय्यद तसेच श्याम गायकवाड, शेरखान शेख, तानाजी कांबळे, आझम खान अशा व इतर अनेक स्थानिक रहिवासींकडून सदर दुःखद घटनेबाबत शोक प्रकट करीत त्यांना सांत्वन देण्यात आले. तसेच महाराष्ट्र राज्य वितरण विभागाच्या दुर्लक्षित अनागोंदी कारभारामुळे तसेच संबंधित ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे तथा सदर परिसरातील संबंधित कंपन्यांच्या ढिसाळ कारभारामुळे नवीन भेंडीपाडा परिसरातील विघ्नेश अनिल कचरे या सतरा वर्षीय तरुणाचा बळी जाणे दुःखद अनकल्पनीय घटना असून विघ्नेश अनिल कचरे हा सतरा वर्षीय तरुण एकटाच कमवता असल्याने घरातील कर्ता पुरुष गेल्याने सदर कुटुंबावर आर्थिक तसेच मानसिक संकट ठाकले असून सदर दुर्घटनेसाठी जबाबदार असणाऱ्या विद्युत वितरण विभागाचे अधिकारी तसेच कर्मचारी तसेच प्रामुख्याने सदर कामाचे ठेकेदार यांच्यावर जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तसेच घरातील कर्ता पुरुष गेल्याने सदर मृत्यूबाबतची भरपाई देण्यात येत नाही तसेच सदर कुटुंबातील एका व्यक्तीला एम एस सी बी महावितरणमध्ये नोकरी देण्याबाबतची मागणी जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत सदर मृतदेह ताब्यात न घेण्याबाबतची कठोर भूमिका सदर दुर्दैवी घटनेत मृत्युमुखी पडलेल्या विघ्नेश अनिल कचरे यांच्या कुटुंबाने घेतली आहे. तसेच सदर प्रकरणी न्यायालयात देखील दाद मागण्याबाबतचा मानस सदर कुटुंबियांनी व्यक्त केला आहे.
चार जण होते ते मित्र टॉयलेट करण्यासाठी, फक्त त्याचा काय केलाच फक्त लघवी करताना त्या तारीवरती ते लघवी टॉयलेट केली
दोघांमधलं कोण आहे इथं?
ओपन वायर होती.
ना, लगेच त्याला खिचलं.
दोघांमधलं कोण आहे इथं?
अं, याच्यामध्ये ही जी वायर होती ही ओपन वायर आहे ना, ते हाय पॉवर त्याच्यामध्ये करंट आहे. खरं तसं पाहायला गेलं तर एम एस सी बीने पण त्याची दक्षता घ्यायला पाहिजे होती आणि तसंच ज्या कंपनी आहेत इन्वॉल्ड आहे त्यांची ही वायरिंग आहे, त्याच्यामुळे हा एक अकस्मात म्हणजे एक अ, अपघाती अ, निधन झालेलं आहे. आणि याच्या याच्यामध्ये निष्काळजीपणा असल्यामुळे आज एक सतरा वर्षीय वयाच्या मुलाचं निधन झालेलं आहे. त्यासाठी कारणीभूत म्हणून ह्या ज्या त्या कंपन्या आहेत ज्यांची जी वायर आहे त्याचप्रमाणे महा अंबरनाथ महाविद्युत मंडळ हे देखील त्यासाठी तेवढंच कारणीभूत आहे. तरी पोलीस स्टेशनला याच्यावर दखल घेणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्यांच्यावर कारवाई होणं अत्यंत गरजेचं आहे. परंतु आतापर्यंत पोलिसांनी कोणती दखल घेतली नाही. फक्त की यांच्या लोकांना सांगितलं जातं की तुमची डेड बॉडी ती घेऊन जावी आणि त्याच्यावर क्रियाक्रम करा. परंतु जोपर्यंत ही सदर गुन्ह्यांच्या मागे किंवा सदर जे वायरी मोकळ्या आहेत त्या कोणत्या कंपनीचं आहे आणि आणि ह्याच्या मागचं कारण जोपर्यंत पोलीस शोधत नाही तोपर्यंत डेड बॉडी त्यांचे नातेवाईक ताब्यात घेणार नाही.
जेव्हा अपघात झाला तेव्हा ताबडतोब ऍक्शन काही घेतलं गेलं नाही, कारण की लाईन बंद नाही केला हा होता तिथे, हा आहे त्याचा.
पोलीस आल्यानंतर पोलीस आल्यानंतर पण अर्धा तास लाईन चालूच होता.
आणि पोलीस समोर त्याचा जीव गेलाय, कारण की लाईट जे आहे ते वायर कनेक्शन बंद नाही केलं होतं म्हणून त्याला ते त्रास झाला. नाहीतर थोडा लवकर गेला असतं तर तो जिवंत झाला असता. तर ते नेग्लिजन्स ऍक्ट आहे त्याचं, कारण की लाईन लवकर त्या लोकांनी बंद नाही केले.
अर्धा एक तास लाईन चालूच होता.
हा, आणि त्यांचा सर्वांच्या समोर त्याचा जीव गेलाय, कारण की तो होता तिथे, म्हणजे पण पोलीस लोक पण समोर होते तरी कोणी लाईट डिस्कनेक्ट नाही केलं, त्यामुळे ते झालं. एम एस सी बी आणि जे पण कंपनी आहे ते लोकांनी इमिडिएटली ऍक्शन घ्यायला पाहिजे होतं, काहीतरी ते लाईन बंद करायचं.
तेच कारणी कारणीभूत आहे.
हा, आणि तेच कारणीभूत आहे ना. आणि पोलीस समोर जो जेव्हा त्याचा पूर्ण डेथ झालंय, म्हणजे ते पण किती हे ऍक्ट आहे की पोलीस समोर कोणच ऍक्शन घेत नाही, सर्व उभे राहून बघतात आणि तो आणि आता सकाळपासून कंटिन्युअस कॉल आले की घेऊन जावा, पोस्टमॉर्टम झालंय, बॉडी रिलीज करा तुम्ही.
याच्या मृत्यूचं कारण शोधत
कसं काय आम्ही बॉडी घेऊन येणार? त्याचं एवढंच लोकांसमोर त्यांनी जीव त्याचा गेलाय आणि ते पण ब्रुटली आहे ना हे. मग ह्याच्यासाठी आता हे जी कंपनी आहे एम एस सी बी आहे, जर हे ट्रान्सफॉर्मर लाईन एम एस सी बीचा असेल तर त्यांनी पण त्याच्यावर जबाब घ्यायला पाहिजे की हे लाईन कोणाचा होता. आणि काल जे फोटो आहे आमच्याकडे तेव्हा ते वायर पूर्ण बाहेरपर्यंत होते, आता सकाळी वायर कापली गेली. ते पण एक notice point to be noted, ते वायर पूर्ण कट करून घेऊन गेले ते.
तुमची तुमची प्रामुख्याने मागणी काय आहे आता?
आता आमचा एक आहे ते हे लाईन जे आहे ते एवढा ओल्डचा लाईन, हा ते का ऑन होता?
कंपनीवर केस करावी,
आणि पावसाच्या सीझन मध्ये पोरं येते, तुम्ही काही ट्रेसपासच बोर्ड नाही लावले इथे, काही डेंजर बोर्ड नाही लावले, फेन्समध्ये करंट पास होत होता तरी तुम्ही काही वॉर्निंग साईन नाही लावले. किती लोक फिरतात, हे ओपन लाईन आहे ना, ते बंद असायला पाहिजे होतं. ते तर तुम्ही नेग्लिजन्स केले ते पण. आणि तो सतरा वर्षाचा मुलगा, त्याला काय माहिती ते एवढ्या घाणमध्ये वायर कनेक्शन ऑन असेल ना, ते पण एक आहे. आणि जे पण कंपनी इन्व्हॉल्व आहे ते लोकांनी ह्याच्यावर ऍक्शन घ्यायला पाहिजे, त्याला कम्पन्सेट करायला पाहिजे आणि जे पण केस आहे हा गुन्हा दाखल करायला पाहिजे आणि पोलीस लोकांनी सहकार्य करायला पाहिजे.
गुन्हा दाखल केला पाहिजे.
हे असं फोर्स करून की बॉडी घेऊन जा घेऊन जा हे नाही होणार आता. तर ते हे आमचे वकील आहे, ते केस फाईल करूनच सर्व आम्ही पूर्ण लिगली प्रोसेस करतो.
च्या अगोदर सुद्धा एक पाच सहा वर्षापूर्वीची एक घ- घटना एम एस सी बीच्या मार्फत ऍक्सिडेंट झालेला होता. असाच वीज विजेचा धक्का लागून एकाचा मृत्यू झालेला होता. तरी त्याच्या घरच्यांना मागचे जे घरचे सांभाळणारे होते, बॅकग्राऊंड सांभाळणारे, त्यांना एम एस सी बी मार्फत भरपाई मिळाली होती. त्याच पद्धतीने ह्यांच्या घरामध्ये एक एकुलता एक मुलगा यांचा कमवता होता आणि आता ह्या वयस्कर माणसाला कमवत्याला त्यांना पोट भरण्याचा उदरनिर्वाह काही नसल्यामुळे आम्हाला एम एस सी बीच्या मार्फत जी आहे ती कारवाई व्हायला पाहिजे आणि त्या मृत व्यक्तीच्या नावाने त्यांच्या घरच्यांना भरपाई मिळणं खूप गरजेचं आहे. आणि त्याच्याशिवाय हे वयस्कर माणसं कशाने पोट भरणार? कमवता माणूस त्यांच्या घरातला निघून गेलेला आहे ह्या एम एस सी बीच्या एका चुकीमुळे.
आणि सदर इन्सिडेंट झाला, ती व्यक्ती मयत झाल्याच्या नंतर की बाबा आमच्यावरती काही येऊ नये म्हणून ती वायर लगेच पटकन ते तिथं कापून जमिनीबरोबर केलेली आहे.
आता सर, आता काय आला माहिती आहे का सर?
कापून घेण्याच्या आधी काल रात्री ती जी वायर लांब होती तो पुरावा आहे आपल्याकडे.
सर ऐका ना, आता सकाळी जेसीबी पण आलता, ते मॅडम पण आलती, त्यांना विचारलं की वायर तुमची आहे का, ते मॅडम बोलते आमची वायर नाही करून, एम एस सी मॅडम.
एक मिनिट, एक मिनिट.
आणि जेसीबी येऊन ते वायर कटिंग करून घेऊन गेले ते परत.
त्या जेसीबी वाल्याला पण ताब्यात घ्यायला पाहिजे. त्यांनी कोणाच्या आदेशावर हे वायर कट करून नेलेली आहे, त्याचे ते फुटेज काढा. कोणाला माहिती का जेसीबी कधी आली कोणाचं?
कालची जी घटना घडलेली आहे, आता ही घटना जी घडलेली आहे म्हणजे काय अकस्मात निधन होण्याचं एकच कारण आहे M S C B Ambernath यांचा निष्काळजीपणा. तसंच ज्या ज्या कंपन्यांच्या त्या वायर आहेत त्यांना कोटिंग केलेलं नाही किंवा अशी काही दक्षता बाळगलेली नाही किंवा त्या ठिकाणी असं कोणताही सूचना देऊ केलेली नाही किंवा ह्या ठिकाणी येण्यास मनाई आहे, असा कोणत्याही प्रकारची सूचना वगैरे काय त्या फलकावर लावणं त्यांचं एक कर्तव्य होतं, ते केलेलंच नाही. त्यानंतर सदरची घटना घडल्यानंतर एक जवान मुलाचा, सतराही वर्ष मुलाचा एक निधन झालेलं आहे. त्यांच्या घरातनं त्यांच्या पोटाचा गोळा तो गेलेला आहे. त्यामुळे त्यांना जे दुःख होतं ते सांगता सांगता येऊ शकण्यासारखं नाहीये. जोपर्यंत आणि हा ही जी घटना घडलेली, ही घटना लपवण्याच्या पाठीमागे कोण कोण आहेत, त्या कंपन्या आहेत, एम एस सी बी आहेत, तसंच सदरची घटना घडल्यानंतर तात्काळ पोलीस येण्याच्या अगोदर, कारवाई होण्याच्या अगोदर त्या ठिकाणी असणाऱ्या हाय व्होल्टेजच्या ज्या वायर आहेत, ज्या वरती होत्या एक एक दीड दीड फूट, त्या एक जेसीबी आणि त्याच्याबरोबर एक व्यक्ती येऊन ती कापून सदरचा जो पुरावा आहे नष्ट करण्याच्या मागे काय हेतू आहे हे जोपर्यंत निष्पन्न होत नाही आणि ही जेसीबी आणि ज्यांनी ही वायर कापून गेले त्यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत सदर जे मयत व्यक्तीचे नातेवाईक आहेत, आई आहे, वडील आहे आणि इतर नातेवाईक आहेत, बॉडी आपल्या ताब्यात घेणार नाहीत. तरी पोलिसांनी, अंबरनाथ पोलिसांनी त्वरित कारवाई करून त्यांच्यावरती गुन्हा दाखल करावा. त्यांना की त्यानंतर ज्या वेळेस पोलिसांनी त्यांना अरेस्ट केली की आम्ही ताबडतोब जी काही बॉडी आहे त्यांचे नातेवाईक त्यांची सरेंडर करतो.
कारवाई व्हायला पाहिजे. कारवाई झाल्यानंतर ते बॉडी ताब्यात घेणार आम्ही, बॉडी ताब्यामध्ये घेणार नाही.
सर्वात पहिला मुद्दा असा आहे, त्यांना अटक करा. दुसरा मुद्दा, जेसीबी वाल्यांनी जे कट करून गेले त्याची जेसीबी आतमध्ये टाका, त्याला पण घेऊन या.
कसं आहे माहिती का, त्यांनी कमीत कमी स्पॉट पंचनामा झाल्याच्या नंतर पोलिसांनी संपूर्ण हे केल्याच्या नंतर त्यांनी जी कापून म्हणजे ह्याला माहिती की ह्याला माहिती की ह्याच्यावर आमच्यावर ऍक्शन होणार म्हणूनच त्यांनी हेतू पुरस्कार कापून नेली आहे.
तो कोणाच्या आदेशावर हे केलेलं आहे. सर्वात आधी जेसीबी वाल्याला पकडण्याचा प्रयत्न व्हायला पाहिजे.
पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला. तुम्ही वरिष्ठांना पण भेटून घ्या.
हा
आणि दुसरी गोष्ट,
आपला गुन्हा दाखल होईल. जाऊन या तिथं, तिथं काय झाल्यानंतर मग
सर्वात पहिला हे जबाबदारी कोण आहे? अधिकारी आहे, कंपनी मालक आहे, तो जेसीबी वाला, त्यांना पहिला पोलीस स्टेशनला पोलिसांनी पकडून आणावं.
काहीतरी बघा ना साहेब, तो छडा तरी लागला पाहिजे.
त्याच्यानंतर आम्ही ते मयत
ते
लागेल ना, आता आपले प्रोसेस चालू आहे ना.
बॉडी कधी आणता येईल आम्हाला?
उद्या आपण एडीआर काल एडीआर दाखल केलेला आहे आपण. एडीआर वरून आता यांचं काय म्हणणं आहे, परत आपण स्पॉट वगैरे सगळं करून आपण
ताबडतोब ताबडतोब ताबडतोब. यांचं असं म्हणणं आहे कचऱ्यांचं, त्या संबंधित जे अं, दोषी आहेत त्यांना आत्ताच्या आता जर पोलीस स्टेशनला आणलं त्याच्यानंतर आम्ही बॉडी हातात घेऊ असं.
आज काल एक दुःखद घटना घडलेली इथे आणि एका मुलाचा, एक सतरा वर्षीय मुलाचा शॉक लागून मृत्यू झालेला आहे आणि याबाबत तुम्ही आज पंचनामा करण्यासाठी इथे आलेले आहात. ॲक्च्युली घटना काय होती आणि पोलिसांच्या माध्यमातून आज तुम्ही काय तपास, पुढची दिशा काय असणार आहे?
अ, आम्हाला काल अ, साडेसहा सात वाजाच्या दरम्यान एक कॉल आला. इथे शॉक लागून अ, विजेचा कंपाऊंडच्या ताराचा शॉक लागून एक पडलेला आहे माहिती, म्हणून आम्ही तात्काळ त्या सदर ठिकाणी आलो. तर आम्ही लोकांच्या सहाय्याने त्याला बाहेर काढलं आणि त्यानंतर हॉस्पिटलला नेलं असता तो मयत झालेला आहे. त्यानंतर आम्ही स्पॉटला वगैरे पंचनामा केलेला आहे आणि आता सी सी टी व्ही वगैरे फुटेज बघून आम्ही ए डी आर वगैरे दाखल केलेला आहे. पुढची कारवाई वरिष्ठांच्या आदेशाने करण्यात येणार आहे.
ज्योतिरा, जरा दहा मिनिटं थांब जरा, मी कॉल.
ओके.